तुळशीजवळ महादेव ठेवल्याने घरात काय घडते? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नक्की बघा ही माहिती. तुम्ही ही माहिती ऐकून थक्क व्हाल. तुळशीमध्ये महादेव ठेवणं म्हणजे घरातून लक्ष्मीला हकलणं. सावधान, श्रावणात ही एक चूक घरात आणेल अशांती. तुमच्या घरात तुळशी आहे का? श्रावण महिना सुरू झाला की अनेक लोक तुळशीमध्ये महादेवाची मूर्ती ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, ही एक चूक तुमच्या घरात दरिद्रता, कलह, आजारपण आणि अनर्थ घेऊन येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात तुळशीत महादेव ठेवू नये यामागील भीषण रहस्यमय आणि शास्त्रीय सत्य. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण यामागे एक अशी घटना आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तुळशीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. तुळशी म्हणजे लक्ष्मी माता, श्रीहरी विष्णूंची पत्नी. तुळशीला घरातील सर्वात पवित्र स्थान मानलं जातं. तिला सगुण लक्ष्मी असं मानतात. तुळशीला स्पर्श केल्यानंही पुण्य लाभतं. सकाळी तिची पूजा केल्याने पापं नाहीशी होतात. तिच्यात आहे स्त्रीत्वाचं प्रतीक. तुळशीला वनिता मानलं जातं. तिच्यात शांतता, समृद्धी आणि मातृत्वाचे गुण असतात. पौराणिक कथा. तुळशीच्या शापामागचं रहस्य. तुळशी आणि शंकराची शत्रुत्वाची गोष्ट. एकदा राक्षस जालंधर खूप शक्तिशाली झाला. त्याचं बळ त्याच्या पत्नी वृंदेच्या पवित्रतेमुळं होतं. देवांनी तिची पतिव्रता नष्ट करण्यासाठी श्री विष्णूंनी युक्ती केली. वृंदेचा विश्वासघात झाल्यावर ती शाप देते, तू जिथे तिथे पूजला जाशील, पण माझ्या रूपात मी तुझ्यापासून वेगळी राहीन. वृंदा नंतर तुळशी वनस्पती बनते आणि म्हणते, मी केवळ विष्णूंचीच सेवा करीन. शिव माझा शत्रू आहे. यामुळेच तुळशी आणि महादेव यांचं एकत्र अस्तित्व निषिद्ध मानलं जातं. श्रावणात महादेव तुळशीत ठेवणं का निषिद्ध आहे? हे एक धार्मिक अपमान आहे. हे म्हणजे शंकराला त्या स्त्रीच्या अंगणात ठेवणं जिला त्याचा द्वेष आहे. हे म्हणजे श्री विष्णूच्या घरात त्याच्या शत्रूला स्थान देणं. लक्ष्मी माता रुष्ट होते. लक्ष्मी म्हणजे तुळशी. जर तिच्या अंगणात तिचा शत्रू म्हणजे महादेव ठेवला तर ती घरातून जाते.
आणि लक्ष्मी गेली की घरात येतात भांडणं, वाद, आजार, पैसा थांबतो, घरातील ऊर्जा गढूळ होते. तुळशीमध्ये महादेव ठेवल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशास्त्रात हे अतिदोषकारक आहे. या चुकीचे गंभीर परिणाम काय होतात? जर तुळशीत महादेव ठेवले तर घरात आर्थिक अडचणी सुरू होतात, पती पत्नींमध्ये वाद वाढतो, देवपूजेत अडथळे येतात, सतत मुलं आजारी पडतात, घरात दरिद्रतेचं वास्तव्य होतं, तसेच केलेले नवस फळाला येत नाही, अचानक अपघात, नुकसान घडतं, घरातील स्त्रियांमध्ये मानसिक त्रास, चिंता वाढते. हे का घडतं? वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन काय? ऊर्जेचा विरोधाभास. तुळशीची ऊर्जा सौम्य, स्त्रीत्व, वात्सल्य. महादेव यांची ऊर्जा तांडव, त्याग आणि वैराग्य. आणि हे दोन्ही एकत्र ठेवलं तर घरात विरोधी ऊर्जा निर्माण होते आणि मग शक्तींचं संतुलन बिघडतं. कोणत्याही देवतेचं स्थान ठराविक आहे, त्यांचं विस्थापन हे नकारात्मकता आणतं. तुळशीचा शुद्धता क्षेत्र बिघडवतो. तुळशी आजूबाजूचं वातावरण शुद्ध करत असते. तिच्याजवळ शिव ठेवणं म्हणजे तिच्या शक्तींचा नाश करणं. अज्ञानातून घडणारी ही मोठी चूक. अनेकजण सर्व देव समान या विचारातून, या भावनेतून हे करतात, पण पौराणिक ग्रंथात स्पष्ट आहे की तुळशीमध्ये महादेवाची मूर्ती ठेवू नये. हे अज्ञान नष्ट करणं अत्यावश्यक आहे. आणि यासाठी योग्य पद्धती काय, यावर उपाय काय आहेत? तर मित्रांनो, तुळशीमध्ये केवळ विष्णू, श्रीकृष्ण, नारायण यांची पूजा करावी. श्रावणात महादेवाची पूजा बिल्ववृक्षाजवळ करावी. तुळशीच्या जवळ तांडव स्वरूप देवतेचे फोटोज, मूर्ती ठेवू नयेत. तुळशीच्या कुंडीत नेहमी सफेद, पिवळ्या फुलांनी पूजा करावी. दर शुक्रवारी तुळशीला गोड नैवेद्य द्यावा. मित्रांनो, घरात समृद्धी कायम ठेवण्यासाठी काय करावे? 1. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. 2. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. 3. ओम तुलसय नमः या मंत्राचा जप रोज 108 वेळा करावा. तिच्या आसपास साफसफाई ठेवावी. नंबर 5, महादेवाची पूजा स्वतंत्र करावी.
तुळशी म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी कधीच अशा घरात राहत नाही जिथे तिचा शत्रू वास करतो. श्रावण महिन्यात देवाची पूजा अत्यंत शुभ असते, पण जर पूजा चुकीच्या पद्धतीने केली तर त्याचे दुष्परिणाम अगदी भयावह होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.